Channel to my welcome.
Channel to my welcome.
आमचं पक्ष युट्यूबवर लक्ष. नका हिंडू दारोदारी, चला आपल्या घरी.
ए पप्पू, तू का असं करतो नेहमी?
काय झालं?
मी कॅमेरा ऑन केला ना की लगेच असं करतो. Good morning.
पोचलो.
नाही पोचलो. आता आम्ही थांबलो आहोत मिसळ खायला, म्हणजे नाश्ता करायला.
सौर्या, ते असले बघ ना.
कशी आहे मिसळ?
दिसायला तर चांगली आहे बाबा.
तुमचं काय? तुमचं काय?
आमचा चहा.
आम्ही ग्लास घेऊन बसले.
तुम्ही ग्लास घेऊन बसला का? तुमचं तुमचं काय? कुठला ग्लास?
झणझणीत वास येतो याचा. एकदम तिखट असणार आहे. आणि ह्या म्हणतात मला माझ्या नवऱ्यासोबत बसायचंय, तर तिकडे जाणार आहे, त्यांना घ्या. आता आम्ही चाललो आहोत भुलेश्वरला. चला.
Hi, welcome to my channel.
Welcome to my channel.
बोल ना.
काय ते काय होतं ते channel to my welcome.
Channel to my welcome. Pappu, कुठे आलो आपण?
आलोय कुठं तरी, माणसं दिसली चढतानी.
कुठे आलो? कुठे आलो?
मुंग्यांच्या रांगांसारखी माणसं दिसली, आलोय माग माग.
हे लावायचं का
हे टिक्की दाखव मग आम्हाला.
यांना? दोन चार लावा.
गालावरती दोन.
ओके, बस.
खरं बाई, मधलं बाकर आहे बाई आई माझं.
नाही.
Channel to my subscribe.
Channel to my subscribe.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे भुलेश्वर मंदिर येथे. पुण्याजवळ पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर पुरंदर तालुक्यातील हे भुलेश्वर मंदिर आहे.
हे खालच्या अंगाचं सातशे केलं ना?
काय केले?
कुठे कुठे ते सातशे एकर खालच्या अंगाचं?
नाही काय.
बघू बघू.
हे मंदिर यादवकालीन मंदिर असून ह्याचे बांधकाम हेमाडपंथी आहे. येथील शिवलिंग हे स्वयंभू आहे. इथे देवासमोर ठेवलेला प्रसाद हा संध्याकाळपर्यंत संपतो, म्हणजे साक्षात भगवान शिव हा प्रसाद खातात अशी मान्यता आहे. आधी ह्या ठिकाणी दौलतमंगळ हा किल्ला होता, पण आता त्याचे फक्त अवशेष पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेर एक मोठी घंटा आहे, त्याच्या आवाजाने कान तृप्त होतात. मंदिरात प्रवेश केल्यावर नंदी मंडप पाहतच राहावा एवढा रेखीव आहे. तिथला नंदी खूपच सुंदर आहे. मंदिरातील नंदीच्या मागे एक छोटीशी खिडकी आहे, त्यातून सूर्याची किरणे थेट पिंडीवर पडतात, पण वर्षातून एकदाच.
आमचं पक्ष युट्यूबवर लक्ष. Channel to my subscribe. Bhatkya Pravasi.
शेचीज.
Mutton, vada pav, misal.
जय श्रीराम, जय सद्गुरू.
औरंगजेबाने हल्ला करून हे मंदिर पाडायचा प्रयत्न केला होता, म्हणून येथील शिल्प तुटलेल्या अवस्थेत दिसतील. तरीसुद्धा हे शिल्पकला मंदिराची शोभा वाढवते आणि प्रत्येक शिल्पाचे सुंदर आणि रेखीव काम केलेले दिसेल. ह्या मंदिराला पुण्याचे वेरूळ असेही म्हटले जाते. मंदिराच्या भिंतींवर एका बाजूला रामायण आणि एका बाजूला महाभारतातील प्रसंगांची शिल्पकला कोरलेली आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर एकदा तरी पाहायला हवं. पावसाळ्यामध्ये आजूबाजूचा परिसर अगदी हिरवागार मस्त वातावरणात अजूनच ह्या मंदिराची सुंदरता वाढवते. महाशिवरात्रीला येथे मोठे उत्सव यात्रा असते, तेव्हा असं वाटतं साक्षात महादेव आपल्या सोबत आहेत. श्रावणात येथे प्रचंड गर्दी असते. तुम्ही पाहू शकता ह्या शिल्पांच्या माध्यमातून काही ना काही सांगायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही केव्हा जाताय भुलेश्वर मंदिरात दर्शनासाठी आणि ही सुंदर शिल्पकला पाहण्यासाठी? मला कमेंट करून नक्की सांगा.
स्पर्धा लागली ढेर लपवायची.
आई आई काय वाटतंय?
ए पडशील.
नाही नाही काय वाटत.
बाय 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 बाय, आम्ही चाललो गावाला,
कोणाच्या गावाला?
एवढं झुमलंय.
जेजुरीच्या गावाला.
ते दात, ते दात दिसत ऐकून एक
जेजुरी कुठं आलोय सांग.
पडलेला एक एक फट दिसत.
आम्ही आलोय भुलेश्वर.
भुलेश्वर मंदिर.
भुलेश्वरला.
पोटात घेऊन घेऊनच जाम झालो मी.
बोला दोन शब्द, दोन शब्द बोला.
दोन शब्द,
येताना तुम्ही तेवढ्यात फेमस हॉटेल.
दोन शब्द.
फेमस आहे आम्ही.
आमटीबद्दल बोल.
ते तिखट आहे, कशी आहे आमटी लय झणझणीत आहे.
तू रटे.
आमटी कोण आमटी आहे ते दाखवा. आमटी उधर आहे, उधर आहे आमटी. ओ, आमटी.
हे मामा व्हिडिओ काढतोय.
शिव बोल काहीतरी. ए शिव बोल.
बोल बोल.
अरे काडे पट्टारे काडे.
आमचे इंजिनियर साहेब काय म्हणत होते थोड्या वेळापूर्वी, तुमचं मंदिराकडे लक्ष आहे पण माझं त्या हिरव्या जमिनीवर लक्ष आहे.
नाही,
हा? किती एकर असेल, किती किती भाव असेल, किती ते बारा करोडचा होता तसा स्वारगेटचा
ते आता एअर एअरपोर्ट बनल तेव्हा समजेल आपल्याला.
एअरपोर्ट बनणार आहे तरी किती येईल?
भरपूर.
भरपूर. किती किती बोल.
काय नाही.
सत्तर भाई, किती दीडशे रुपये.
पटकन ये, जाईल ये.
भाई त्याच्यावर बिझनेस आहे आपला भाई, लक्ष प्रेम करा एक भाई.
छान आहे ना विराट कोहली.
होय.
हे पाहिजे का गाडी
लगेच कोहली घेतला, बघू कोहलीला घेतला.
कोहली भेटलाय,
पाणी? कोहलीसाठी तो आहे ना उघडा नाचाय तयार आहे.
कोहली भेटलाय.
<laughs> उलटा दिसतोय.
हे नाव नाही दिसत आहे कोहली.
दिसतंय दिसतंय दिसतंय, हा दिसलं.
ए, घे शिव इथं.
सही सही भेटलं.
खुश ना?
हा, एकदम.
आमच्याकडे हे एक लहान बाळ त्रास देत नाही, तर आमच्याकडे हे एक आहे,
कॅन्सल.
ठेवलं त्याने.
हे एक आहे, हे एक आहे.
आमच्याकडे गाड्या स्टोअर केल्या जातात.
किचन दोन घेतले ना एक.
एकच घेतला
हे आम्ही दोघी जणी सांभाळतो यांना.
कॅप्टन अमेरिका.
तुम्हाला काय पाहिजे? ह्याला पाहिजे डोरेमॉन. काय पाहिजे?
मला काहीच
दाजी
ह्या आमच्या बाळाला काहीच नाही
कन्फ्युज झालो मी.
कॅश.
आवडलेलं आहे.
कॅश आहे तिकडं, कॅश घेऊ का?
हे व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे जरा असलं.
घेते ना तुला कोहली फॅन,
आता आपण ह्याचं करूया, लावूया आपण याला.
डाय हार्ट फॅन आहे कोहलीचा हा.
ते डॅ- अ, ते डॅनी पंडित सारखं डोक्यावर घेऊन नाच ना.
उलट आहे.
पापाची फोटो.
ज्ञानीचे भारी आहे पापा के. त्याचे भारी आहे ना ते व्हिडिओ.
डॅनी पंडित, डॅनी पंडित सारखं कर.
दाखव असं. हम्म, किती
पापा की
उलट आहे.
खुश, इतनी खुशी, इतनी खुशी कभी नहीं हुई. <laughs> वैभव मांगळे, तुमचे काय मनोगत आहे सांगा. तुम्ही कोणत्या दुःखात आहात? तुम्हाला काय नाही भेटलं?
हाय.
काहीच नको.
काहीच नको. मग काय एवढं दुःख आहे?
तो म्हणते
भूक लागली?
तो म्हणते एक बायको आहे, <laughs> बस झाली. bat bat लोकडी बॅट आवडतो
Thank you, एवढी छान बायको आहे मला. केंद्रे पाटील, thank you.
तुला आवडत नाही का?
मला शेंगदाणे.
दोघात दोघात त्याला सध्या तो तो विराट कोहलीच्या प्रेमामध्ये पूर्ण पोट भरून पाहिलाय त्याला.
हे घे. हा कोहली घेतलं त्यामुळे त्याला नको, त्याचं पोट भरलेलं आहे. हा?
दिवस वाईट असले की फक्त आणि फक्त चकना भेटतो.
तसे आगाऊ पोर आहेत.
आपण आतलं
बोरं काढायला थांबलेत ताई. रानमेवा, रानमेवाची मजा काही वेगळीच असते. हाताला येत नाहीत? बघू किती काढली. ए छान आहेत की. हा. हम्म.
भुलेश्वर मंदिर पाहून झाल्यानंतर दर्शन घेऊन आम्ही निघालो जेजुरीला. ही आहे आपली सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी आहे.
सोन्याची जेजुरी. मला एक कळत नाही, जेव्हा आपण कॅमेरा चालू करतो तर पोर असं असं केस का करतात? कॅमेरा चालू केल्यानंतर आधी काय प्रॉब्लेम आहे?
बघा जास्त कळत नाही मला.
दिसते ना
आणि दोघं पण एक नाही, सगळी मुलं.
दिसत ना कॅमेरामध्ये.
आम्ही आलेलो आहे सोने.
हा.
आम्ही आलो आहोत. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा देची मातंडा सोन्याच्या जेजुरी.
माझा ट्रॅव्हलिंग पार्टनर चेंज झालेला आहे आणि ते गेले त्यांच्या नवऱ्यासोबत आणि माझा नवरा दुसऱ्या सोबत.
तिकडं पुढं पुढं
काय वाटतं का? आणि हे बघा, माझा पार्टनर चेंज झालाय. हा हे माझा. <laughs> Let's go.
अरे मला भारी दिसतंय का
तर चष्मा लावलास म्हणून तू भारी दिसतोयस.
हा का?
हा, नाही तर काळा काळा कुट्ट दिसतोयस. मी तुझ्यापेक्षा गोरी आहे.
तुम्ही पुढे. आम्ही आलेलो आहे जेजुरीला.
आणि सौरभ म्हणतो इथून पुढे मी येऊ शकत नाही, सॉरी.
गर्दी किती आहे?
गर्दी बापरे.
सिरेज पाहिजे होता, श्रीमंत दिसलो असतो
तुला काय वाटतं, भेटेल दर्शन? हा,
सगळ्यांना बघायचं.
का बरं काढलं? काय अवस्था झाली आहे बाप रे.
जेजुरी आहे.
कुठेतरी बसलेला गायब होत आणि तिथे बिझनेसच्या गोष्टी करत बसला होता आणि आम्ही शोधतोय ह्याला. आणि कुठे तर चप्पल स्टँडच्या तिथे.
ए चला घ्या घ्या.
तेल चटाईचा बिझनेस नाही
हा सगळ्यात भारी.
बाई तू कंटेंट मिस केलास, विचार की
हा का भरला एवढा? याला काय लोळावला का कोणी?
कंटेंट मिस केला ना रे.
बाळा मागणी यांना वाचवता तर माझ्यावरतीच पडले.
हे ते बाईनी पाय दिला, माझा जीवच जायला लागला. ती माग होती ती साडी. हा
काय घेऊन ये? गोळ्या बंदूक.
गाईज, नवरा असावा तर असा.
आम्ही काय आणलंय?
म्हटलं गाडी काय आणणार ना, आणले तर बंदूक किलो.
तलवार. त्रास दिला की तलवारीनी रट्टे.
आणि तुम्ही त्रास दिला की बाबा डायरेक्ट
गाईज, नवरा असावा तर माझ्या नवऱ्यासारखा, एवढा चांगला नवरा. असं माझी बॅग पकडली त्यांनी.
दादा, हे गाणं तुझ्यासाठी परफेक्ट बनलंय. लढाकू विमान हे
फोडू नको ताई.
गाणंच किती चांगलं आहे ते.
आता फोडायचं नाही.
डिस्कियो.
चला
पप्पू
ड्रिंक गावरान काय रे हा हॉटेलच्या इथं मस्त पैकी आहे ना वगोळेस तोपर्यंत खाल्लंय आणि ट्रिपची सांगता पण झाली आहे. नका हिंडू दारोदारी, चला आपल्या घरी.
Good night.
वहिनी एक फोटो काढ.
थंडीनं कुडकुडते आमचं बाळ. आणि असं बघा जॅकेट शिवला.
बोला.
अं, खूप थंडी आहे आणि आम्ही जॅकेट घ्यायला इथे थांब. हम्म, तुम्ही बघा किती थंडी असेल पुण्यात आता. मी कसं गुरमटून घेतलंय पूर्ण. प्रचंड थंडी आहे आणि आता आमचं छोटस बाळ खूप थंडीनं कुडकुडतंय, त्यासाठी आम्ही जॅकेट घ्यायला इथे थांबलोय. आता काय ऑप्शन नाहीये. आता आम्ही पोहोचलो सासवडमध्ये आणि खूप जास्त थंडी आहे. बघू कसं दिसतंय. हा, हे छान आहे.
कार त्यांनी लागले आम्हाला.
छान आहे.
आज सुट्टी आहे, तुम्ही येणार नाही.
मला
हे दोघे जण दोन दोन कप पितात, हे दीड कप पितात, हा चार कप, मी एक कप.
कोणतरी आहे ना भाई.
एवढी थंडी वाजते आम्हाला, खूप प्रचंड थंडी वाजते. ऑलरेडी ह्या लोकांनी चहा पिले आणि आता चहा परत मागवलाय. म्हणजे जेवण जेवल्यासारखं चहा पितात.
आता पबजीला उठला.
पबजीला उठणार.
तुम्ही घ्या ना, मी घेतो त्याला.
अरे घे तू, गरम होईल तू घे ना.
अरे घे ना, एक
मी काय म्हणतो, तुझा हात असा का होतोय पण आज? ते सवय नाही का तुला?
हा,
<laughs>
सात नंतर पेन.
मिळालं नाही चहा.
सात वाजून गेले ना.
जसं जसं ऐका की जसं स्मोक करणारे असतात ना, त्यांना मिळालं नाही ना की हात थरथरतात ना, तसं त्याला चहा नाही मिळाला म्हणजे चहा हात थरथरतात.
सात वाजून गेले.
रात्रीचं पुणे किती छान दिसतं ना. असा होता आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.
म्हणजे हा एवढा लहान आहे का? ह्याला लहान मुलाला मागे बसवले आणि पुढे पप्प्या बघू तिकडं बघू, यंदा कर्तव्य आहे, लग्नाचं वय आहे, सत्तावीस वर्षाचा घोडा आहे हा. बाय. बापरे, अवघड आहे यांचं.